अरे सागर जबरदस्त एकदम.
थांबवलं थांबवलं.
कसा आहे आमचा जोकर? <laughs> क्या बात आहे, एकच नंबर. अरे इथे बघा सागर आहे ना आपल्या कैऱ्यांना किसतोय आणि बघा पूर्ण किसून टाकलेलं आहे कैरीला आणि जबरदस्त.
किस. तर आपण
हा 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 चला एक किस आहे ना खाऊन बघूया आपण कसं लागतंय.
आणलीस ना?
एक नंबर.
हाताची आधी
एक नंबर. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आता वाजले आहेत संध्याकाळचे पाच आणि आपण आता निघालो आहोत रानामध्ये फिरायला. तर मित्रांनो आज आहे ना आपण कैऱ्या जमा करणार आहोत आणि कैऱ्यांची आहे ना जबरदस्त अशी रेसिपी करणार आहोत. तर मित्रांनो संध्याकाळचे पाच वाजलेत तरी पण ऊन आहे ना मस्त कडक आहे. तर मित्रांनो या साईडला बघू शकता आपली आहे ना चिल्लर पार्टी इकडे आहे आणि इथे आहे आपला सागर. तर सागर, आज आपण काय करणार आहोत?
कैरीचा किस करणार आहोत. तर आपण गाजर कसे किसतो तसंच कैरीला किसून त्याचा किस काढणार आहोत आणि साखर टाकून खाणार आहोत.
कसा करतात कैरीचा किस? हां,
एक नंबर लागतो.
मस्त लागतं. खाल्लीस कधी?
हा, गेल्या टायमालाच केलेली, गेल्या गेल्या आठवड्यात.
कधी? गेल्या आठवड्यात एकटा एकटा बनवून खाल्लीस?
हा हा एकटा एकटा. तुम्ही मित्रांनो कैरी भेटलेली आहे बघा.
ही कैरी आहे,
काय नाही आलं.
कापूस.
Wow, oh my god, wow.
<laughs> जबरदस्त कैरी ना भलताच काहीतरी आहे. एकच नंबर कापूस. तर मित्रांनो बघा मस्तपैकी ऊन आहे आणि इकडे बघा गाई गुरं पण चरतेत मस्त. एकच नंबर. काय सागर, कैऱ्या भेटतील का आपल्याला आज?
ठीक, मस्त आज खाऊया.
भेटतील ना?
एक नंबर.
इकडे बघा, इकडे आहे आपला बाहेरगाव. मस्त काठी घेऊन कुठे चाललेस?
कैऱ्या काढायला.
एवढी मोठी काठी कैऱ्या काढायला?
काय कैऱ्या आता मो झाड मोठं आहे ना कैऱ्यांचं, तेव्हा मग जरा वरनं असं काठीने काढायला.
हा काय. आणि इकडे आहे आपला जेस.
हाय.
हाय, नमस्कार दोस्तो, कैसे है आप लोग? <laughs> ठीक आहे. तर इकडे बघा सागर बघा काय करतोय, कुत्र्याला बोलवतोय. ते बघा तिकडे, तिकडे बघा सागर बघा काय करतोय. त्या कुत्र्याला बोलवता कधीपासून, कुत्रा येत नव्हता तर भेंडी त्याला उचलूनच घेऊन आला. सागर हे काय डुकर?
डुक्कर, तांबडा डुक्कर,
एकच नंबर. काय भाऊ कुठे चाललाय? कैऱ्यांना चला, कैऱ्यांना जाऊ. बोलवून येत नव्हता तर सागर डायरेक्ट उचलूनच त्याला घेऊन आला.
डुक्कर कापा.
चल चल, येल आता तो. गेला रे परत, गेला परत. बोलो त्याला,
यो.
चल चल सोड, चल तो पाठीमागे येईल. आपण पुढे पुढे जाऊया, तो येईल पाठीमागून बरोबर. इकडे बघा सागर बघा फुल एन्जॉय करतोय इथे. जबरदस्त मेकअप करून आलेला आहे आणि गाड्यांसमोर नाचतोय जबरदस्त एकदम. <laughs> इकडे गाडी येते.
कांदा पण मजबूत लागलाय बोलतो.
अरे सागर जबरदस्त एकदम.
थांबवलं थांबवलं.
कसा आहे आमचा जोकर? <laughs> क्या बात आहे, एकच नंबर. अरे मस्कर
पैसे दे बाबा, पैसे दे.
काय जबरदस्त सागर आहे ना, मजा करतोय, एकच नंबर.
जो थांब, काय दिला पैसे? आता एकदम स्लो चाललाय तो.
अरे हो बाबा हो, अरे बस कर रे. तर चला मित्रांनो, आता आहे ना आपण कैरा जमा करायला आहे ना सुरुवात करूया. यावर्षी मित्रांनो आहे ना कैऱ्या खूपच कमी आलेल्या आहेत आपल्या गावी आणि आता इझिली भेटत नाही कैऱ्या. पहिले कशा या रोडच्या साईडला आहेत ना ते आंब्याची झाडं आहेत, त्यांच्यावरून कैऱ्या सहजासहजी भेटून जायच्या, पण आता ना थोडा मुश्किल आहे. यावर्षी कैऱ्या आहेत ना जास्तच एकदम कमीच आलेल्या आहेत, तर भेटतच नाही.
हा बघा आमचा डुक्कर का,
तर थोडाफार रानात जाऊया आणि रानात जाऊन आहे ना आपल्याला कैऱ्या शोधाव्या लागतील, तरच भेटतील आपल्याला. इथे सागर बघा काय वेगळाच करायला लागलाय. सागर हे तुला करून काय भेटणार आहे?
आनंद आनंद इकडे तिकडे, आनंद इकडे, सर्वीकडे आनंद इकडे.
आनंद. इथे आपण कशाला निघालो? नाही आपण निघालो कशाला, पण निघालो कशाला?
हा हो काय ना
काय रे ना
कैऱ्या आणायला निघालोय. मग तू काय करते
जोकर.
जोकर.
का?
आनंद इकडे, आनंद इकडे, तिकडे तिकडे आनंद.
सागर इथे ना फुल जोकर बनतोय मस्तच एकदम.
कारण की तो काला डुक्कर आहे.
चल आपल्याला कैऱ्या शोधायच्या आहेत.
मरणार आहे.
इकडे झाडं आहेत आंब्याची, पण पुढे हां त्याच्यावरती आहेत पण कमी आहेत.
अरे तो बघ आंबे समोर, तो का आंबा. अरे मग चल काढू.
चल काढ आता पटकन त्या कमी.
थोडा पहिला पुढे जाऊन येऊया, तिकडे पुढे जाऊया, तिकडे बघूया आणि मग नाही भेटलं तर मग हां मग आता काय करूया, काढूया आधी, पक्का काढूया आधी.
अरे पुढे नंतर जाऊ रे बाबा, पुढे नंतर जाऊ, आधी ते इथं काढ. हा पक्का.
चल मग. तर मित्रांनो याच आंब्याच्या झाडावरून आपल्याला कैऱ्या काढायच्या आहेत.
आंब्याच्या टावलीवर बसलाय मोहर, राहुलचा बापूस कवट्या चोर.
तर इकडे आपला जयेश बोललाय याच आंब्याच्या झाडावरून आपल्याला कैऱ्या काढायच्या आहेत, तर काढूया. मला पहिला फिरायचं होतं पण काय नाही, आता जयेश बोलल्या आपल्याला तर याच आंब्याच्या झाडावरून कैऱ्या काढायला लागतील. तर चला मित्रांनो या आता आंब्याच्या झाडावरती चढतो आणि थोडाफार कैऱ्या काढतो. हा आहे ना आंब्याचं झाड, तो रोडच्या साईडलाच आहे एकदम मस्त, आणि याच्यावरती कैऱ्या आल्या आहेत. मागच्या वेळेला पण इथूनच काढलेला, तर आत्ता पण भेटून जातील मला माहिती आहे. तर इकडून आहे ना थोड्याशा काढूया आणि मग पुढे जाऊया, तिथून पुढे बघूया आपल्याला किती कैऱ्या भेटतात आणि तेवढा पण भेटतील जमा करूया आणि जाऊया मस्त शेतामध्ये. सागर इकडून किती काढू?
भरपूर सारे काढ.
तेव्हा म्हणतात तुझ्या हाताच्या समोर आहे बघ, तीन आहेत.
तर मित्रांनो आता आहे ना मी झाडावरून उतरलोय आणि बघा आपल्याला ना या झाडावरून तीन कैऱ्या भेटलेत. तर आता या झाडावरून आहे ना जास्त भेटल्या असत्या पण कोणतरी घेऊन गेलाय, तीनच कैऱ्या भेटलेत. तर थोडं जाऊया आता पुढे शोधूया आपण कैऱ्या. तर मित्रांनो आपण आहे ना पाच ते दहा मिनिटं चालतोय आणि पाच दहा मिनिटं चालल्यानंतर आपल्याला एक आंब्याचं झाड दिसलेलं आहे, त्याच्यावरती खूप साऱ्या कैऱ्या लागलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा मित्रांनो, हे आहे आंब्याचं झाड आणि बघू शकता तुम्ही किती कैऱ्या लागलेल्या आहेत, खूप साऱ्या कैऱ्या आहेत मित्रांनो, जबरदस्त पूर्ण झाड भरलेलं आहे. आणि इकडे बघा आपण कैऱ्या पाडतोय, किती वाढल्या दाखव. तर इकडे बघा मित्रांनो, आपल्याला ना कैरी भेटलेली आहे आणि इकडे ना हा झाड पूर्ण भरलेला आहे. इकडे आपल्याला खूप साऱ्या कैऱ्यात ना भेटून जातील. बघू शकता आपल्याला किती साऱ्या कैऱ्या भेटल्यात आणि ह्या सर्व कैऱ्यात ना तर ह्याच झाडावरून भेटलेल्या आहे.
ही बघ अजून
मस्त एकदम भरपूर कैऱ्या भेटल्यात, एकच नंबर. आपली पिशवी कुठे गेली? पिशवीमध्ये ठेवूया आपण आता. काय
तुझं कैरी पडली बघ जा. ते बघ.
ह्या बघा मित्रांनो, खूप साऱ्या आपल्याला कैऱ्यात ना भेटलेल्या आहेत. आपण खूप फिरलोय आणि खूप साऱ्या कैऱ्या जमा केल्या आहेत आता. मस्तच एकदम. पाड सागर तो तिकडे गेली. तर मित्रांनो आपण खूप फिरतोय आणि बघा फायनली आपण आहे ना एवढ्या कैऱ्या जमा केलेल्या आहेत.
आणलं ना.
मस्तच भरपूर कैऱ्या जमा झालेल्या आहेत. तर मित्रांनो आपल्याला ना खूप साऱ्या कैऱ्या भेटलेल्या आहेत आणि आता मस्त आपण ना रेसिपी करून टाकूया कैऱ्यांची. इकडे बघा मित्रांनो, सागरने सुरुवात केलेली आहे आणि जबरदस्त एकदम.
बस.
तर अशा प्रकारे आपण किस करतोय.
अगर तू कापून दे, मी किसतो.
काप काप ए, एका कापा.
अरे त्या थांब, ते ताट तर पहिला झाड, त्याच किती माती आहे त्याच्यामध्ये बघ पहिली. इथे बघा सागर आहे ना
किस.
वा.
आपल्या कैऱ्यांना किसतोय आणि बघा पूर्ण किसून टाकलेलं आहे कैरीला आणि जबरदस्त.
किस सागर तू. हे सागर,
हा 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 चला एक किस आहे ना खाऊन बघूया आपण कसं लागतंय.
दुसरी आणलीस ना?
एक नंबर.
हातारी आधी
एक नंबर, आंबट आंबट
आंबट आंबट.
मस्तच
हे किती वाजवला?
पण देतो एक नंबर मस्त. बघू शकता मित्रांनो खूप सारं किस झालेलं आहे.
नाही रे मंदरशी, घरी गेल्या घरी गेल्या घरी गेल्यावरतीच खायला पाहिजे होतं.
आ जेस खाऊन दाखव. अरे घरी गेला काय, घरी गेल्यावर काय खाणार आहे?
काय तरी हात बघ ना किती घाण झाले.
असू दे, कसं लागतोय?
हा आंबट.
थोडी माती पण गेली ना त्याच्यामध्ये, जबरदस्त लागतोय ना.
हम्म. जबरदस्त.
सगळ्यांचे हात आहेत ना एकदम स्वच्छ आहेत, दाखव तुझा हात. हे बघा <laughs> इकडे
मी आणा तू.
हात दाखव तुझे,
मित्रांनो किती स्वच्छ आहे.
स्वच्छ हात, एवढे स्वच्छ हात,
स्वच्छ हात, स्वच्छ पाय.
दाखव मला हे चालू करू
हात मस्त चांगले स्वच्छ आहेत.
Kiss me follow you I kiss me I can do it I can do it it's me fire ये किस
हा
काही रे किस.
मी कैरी किस.
जबरदस्त ऍड लागलेली आहे आता. <laughs> तर बघू शकता मित्रांनो आपण आहे ना मस्त कैऱ्यांना आहे ना किसून घेतलेली आहे. जबरदस्त पूर्ण ताट भरून किस करून टाकला आहे. तर मित्रांनो आता याच्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. तर इथे आहे आपल्याकडे साखर आणि चला साखर टाकूया, एकच नंबर. तर चला मित्रांनो आता ना मस्त आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण थोडा बघूया कसं झालं ते.
मसाला टाक, मसाला
साखर जरा बघ साकून कसं झालं.
मसाला टाक ना.
टाकूया ना, थांब ना,
मीठ मसाला
एकदम मग गोड लागतं आता.
गोड लागतं आता,
हम्म
दाखव.
थांबा थोडा हां घे, तू पण घे, खा आणि सांग कसं झालं.
हम्म.
रिअली गोड लागतं आता मस्त.
हम्म, गोड लागतोय.
मस्त गोड लागतं ना?
हम्म.
अरे हो थांबा जरा, सगळ्यांनी खा नंतर.
खूपच छान.
तर थोडा मसाला टाक,
ते अजून जरा चव
चव येईल.
बस झालं ए बस झालं.
मी मीठ टाकलंस का? मीठ मीठ
चवीनुसार मसाला.
चवीनुसार मसाला.
टाकलंस?
तर मित्रांनो आता आहे ना आपण मसाला टाकून मस्त असा मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपण डायरेक्ट जेवायला बसणार आहोत. हे घे तुला पाव किलो, सागर तुला पाव किलो, बस होईल ना एवढा?
इसको पाव किलो ज्यादा दे.
जेस तू कशात घेशील?
मला काय नको, तुम्ही खा.
जेसला याच्यात देऊया. जेस घे का? ठीक आहे, मी पण थोडासा काढतो साईडला माझ्यासाठी, हा माझ्यासाठी अजून थोडासा देऊया, थोडं थोडं घ्या सगळ्यांनी परत.
किसनी
घे
इसे तेजस्वी लोग रहते हैं.
आहा, एक नंबर.
घे जेस. मस्त झालंय सागर, कसं झालंय?
हम्म गोड, तिखट, आंबट,
मस्त.
गोड गोड तिखट आंबट एकदम मस्त.
एकदम मस्त. आणि हम्म चविष्ट.
असं आपण विकायला गेलो तर किती पन्नास रुपयाला एवढं तरी घेतील.
घेतील काय?
मग
जबरदस्त रेसिपी आहे ही,
एकच नंबर.
एकच नंबर. सागर
मस्त आल्या, खूपच टेस्टी झाले.
खतरनाक लागते काय पण पहिली?
हम्म.
सागर सागरने अजून मीठ मसाला टाकलो त्याच्या ह्याच्यात.
या खायला कैरीचं किस
माझी पडली यातली.
मस्त तिखट गोड आंबट सगळंच लागतंय, मस्त झालंय.
असं का हलवतोयस?
थोडी वाट लावली आपण बस एवढंच बोलू शकतो. हात खूप घाण होते पण काय नाही, आता काय करू शकत नाही आपण, खाऊया आता असंच.
बैगन.
झालंय का खरंच चांगलं?
मस्तच. या मित्रांनो खायला या.
न होय.
चला तर मित्रांनो आता आहे ना आपला कार्यक्रम आता संपलेला आहे आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे सहा. तर आता आपण चाललो आहोत घरी आणि आपला कैरीचा किस आहे ना तर एकच नंबर झाला होता. आंबट तिखट गोड असा मस्तच असा टेस्ट येत होता आणि आपल्या थोडेसे हात घाण होते ना त्याच्यामुळे अजून चव जरा जास्तच वाढली. तर ठीक आहे मित्रांनो, I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा आणि बाय बाय.